हीच अमुची प्राण.
मी काय म्हणतो, या पण एक्झाम मध्ये फेल झाली.
सांगतोय का दुखवतोय मला?
मग माझं काय म्हणणं आहे असं, ही आता 3-4 वेळेस एक्झाम झाली, तू काही तहसीलदार नाही बनणार आहे.
बनणार आहे, थोडा सगळ्या गोष्टीला वेळ लागतो ना.
अरे तुझे पप्पा मागं काय बोलले की लग्न करून टाकायचं, मग माझा लोचा होऊन जाईल ना परत. मग मी काय म्हणतो, आपण पळून जाऊन लग्न करू, तहसीलदार नंतर बन ना तू लग्न झाल्यावर.
नाही रे बाबा, आधी तहसीलदार बनल तेव्हाच लग्न करणार.
हा? मग आज आपण म्हातारे होऊन जाईल ना.
मग तू थांबू नाही शकत का?
अरे पण वय वाढत चाललंय माझं.
माझं बी वाढत चाललंय.
मग तेच ना, मी काय म्हणतो, पहिले आधी लग्न करू, मग
आधी तहसीलदार बनल, नाही तर मग बस बोंबलत.
मग साधा जॉब करायचा ना कुठेतरी, साधा तरी जॉब करायचा, मग तुझं चालेल ना. घरचे पण तुझ्या दादा काय म्हणत होते माहिती तुझे, म्हणे ही घरात नुसता खर्च शिक्षणात घालते, एक्झाम आता परत एक्झाम द्यायची, परत 4 महिने थांबशील, त्याचा एक तर निकाल पण लवकर लागत नाही.
मी तहसीलदार होईल म्हणजे होईल.
होणारच का? मग कधी लग्नाचं कधी?
बघू जाऊ दे.
अरे थांब ना,
काय?
कर ना काहीतरी, तू विषय बोल ना घरी तू काहीतरी माझ्याबद्दल.
ठीक आहे, चल बोला.
ठीक आहे.
चल, माझ्या बापाचा मार खायचा.
नाही नाही ना, घरी नाही येणार मी, नंतर येईल, नंतर येईल.
चल ना.
नाही आता नाही, नंतर येईल, नंतर येईल, नंतर येईल. चल. यार ही कधी पास होणार आणि कधी काही कळत नाही व्हायचं.
हो तहसीलदार मॅडम, कुठे चालले तुम्ही?
जास्त झालं का रे?
काय अजून तहसीलदार झाले का नाही तुम्ही? गावातले काम किती करायचे आपल्याला? हा रस्ता बघा, हा रस्ता करायचा आहे आपल्याला.
तुझे सारख्या बोलणाऱ्यांचे ना दात पाडणार मी, थांब.
किती वर्षापासून अभ्यास करते?
बस कर ना मग.
2 वर्ष झाले.
तुझं पाय ना घरचं तू.
2 वर्ष झाले पण.
मित्र आहे म्हणून सोडला तुला मी.
आपण 2 वर्ष झाले ना तुला.
तुझ्या घरचं पाय ना तू आधी.
हा रस्ता करायचा आहे, तहसीलदार मॅडम आहे तुम्ही. गावाचं काहीतरी बघा. कुठे चालले इकडे आता?
भरायला चल.
नको नको, तू एकटीच मर आता.
गप.
काय आहे? वर्षानुवर्ष निघत चालले.
काय मग?
मग
काय नाही का चालेल.
मग काय पास वय ना, कुठं कामाला लागाना, वय वाढत चाललं.
ए करील, तिचा प्रयत्न चालू आहे, होईल. झालं चालू आहे, प्रयत्न चालू आहे ना, ते परत येते.
पण मग वर्षानुवर्ष तेच चाललं ना, या वर्षी नाही पुढल्या वर्षी, पुढल्या वर्षी.
हा, मग काय करायचं?
मग वय वाढून गेलं आपल्याला नाही का, पुढं अडचण येणार.
तिच्या तिच्या पाया उभी राहिले तिला चांगले ना, आपल्याला टेन्शन राहणार नाही. तिचं पोर आहे, नोकरी तिच्या तिच्या लागली तर तिच्या भविष्यात चांगलं होईल. हं? काय करायचं?
पाय ग आता.
काय
अहो पण आता 4 वर्ष होऊन गेले. स्थळ पहा आणि नाही का लग्न लावून द्या ना. गावात विचारपूस करतो ना, विचारतो ना.
काय करायचं?
स्थळ पहा, लावून द्या ना लग्न लावून.
स्थळ पाहिजे असं?
हा, तर असं जर नशीब बांधव लावलं तर ठीक ना मग. लागेल जॉबला.
हा, पण मग तो वाहू द्या ना, तिच्या पाया उभी होऊ द्या ना.
नाही होणार, नाही होणार. तिला तिची बुद्धी पण नाही चालत आहे.
का बरं?
काहीच नाही.
हो, तिचा प्रयत्न चालू आहे.
नाही नाही, 4 वर्ष गेली तर काय तर झालं असतं.
बनल ती.
मग या असं
मला माझ्या पोरीवर विश्वास आहे, होईल ती.
नाही नाही.
काय नाही.
नाही बा, गावात सारखं कोणी राहत आहे. स्थळ आलं का नाही, जमलं का नाही.
काय
पुरीचं वय वाढत चाललंय.
गावातल्या लोकांशी आपलं काय करायचंय? आपल्या आपली आपली पोरं आपलं बघायचं. माझ्या पोरी माझा विश्वास आहे, ती बनल म्हणजे बनल. काय प्रिया, काय चालू तुझं? बरोबर चालू आहे ना व्यवस्थित सगळं? नुसतं मम्मी त्यांचं चाललंय बाबा ना, काय करायचं, लग्न करून टाकू म्हणलं. नाही नाही, तिथं
पण मग आता कवर प्रत्येक वर्षी या वर्षी नाही त्या वर्षी नाही.
करील, तिचा प्रयत्न चालू आहे, करील.
हं?
पण मग माझं चालू आहे, माहिती आहे ना, माझी परीक्षा चालू आहे.
हा,
असं नाही ना मी मेहनत करत नाही, रात्रंदिवस अभ्यास करते ना मी.
मग तिची मेहनत चालू आहे.
मग वय वाढून गेल्यावर काय करायचं? त्या काकीला सुद्धा विचारत राहते कोणी बी, तुमची मुलगी लागली का नाही, लागली का नाही अजून कुठं.
अगं तिथे 4 वर्ष झाले ना आता.
लोक नावच ठेवायला राहता.
लोकांच्या नाही ऐकायचं राहत.
घोड्यावर पण नाही चालू देते, पायी पण नाही चालू देते.
हा,
त्यांचं कामच आहे बोलणं. तुमचा विश्वास ठेवणं हे तुमचं काम आहे.
आपल्यावर आपला विश्वास पाहिजे. ती करते तिच्या पद्धतीने व्यवस्थित सर्व चालू होईल. ती आपला ती स्वतः ठरवून राखेल, तर होईल.
लग्न होऊन बी चांगलं नाही झालं मग
हा,
अगं होईल होईल. एक स्थळ आहे, खूप छान आहे. तो मुलगा ना इंजिनियर आहे आणि तो पण
तुमच्या छकुलीचं करा ना.
आहे इंजिनियर.
अहो पण तुमचं ह्या होईल.
तुमच्या छकुलीचं करा मग.
इंजिनियर आहे तो मुलगा. ती छोटी आहे ना म्हणून. छोटी इंजिनियर तो शिकवायला तयार आहे.
नाही हो, होईल ना. काय इंजिनियर काय, तिच्या तिच्या पायात तहसीलदार झालं, तिचं भविष्यात चांगलं होईल सर.
अहो तो शिकवायला तयार आहे तिला, तिच्या पाया उभं करायला तयार आहे.
ज्याचं त्याचं नशीब राहत आहे, तिला चांगला आज नवरदेव भेटेल. हम्म?
पण मग ते स्थळ पुढं शिकवणार आहे.
आता 4 वर्ष झाले ना, काही रिझल्ट आले का?
तिथं तिथं हो द्या तिथं येईल लगेच थोडं होणार आहे. काही गोष्टीला टाइम लागतोय.
नाही नाही दिदू, आम्ही स्थळ बघतोय तुला.
नाही नाही, कशाला सर वागताय? काय सर नाही बघायचं. ती होईल तिच्या पायावर, तिला नोकरी लागत चांगली, तहसीलदार बनल ती. काय करायचंय?
हं, तो राहुल लागला, तो पण कसा बोलत होता पाहिलं ना? ऐकलं ना तुम्ही? तो काय काय
नाही, काय बोलत होता?
तो तसाच आहे.
बोलत होता?
काय बोलत? मी नाही ऐकलं.
त्याला म्हण तुझ्या घरचं पाहतो.
तो पण बडबड करत होता.
त्याचं काम असते.
काय बडबड करतात?
त्याच्या गावात तो याच्या लावा लावा करतो तेवढंच आहे त्याचं.
तुम्ही ऐकलं नाही का राहुल काय म्हणत होता?
तू काही म्हणू, मी नाही ऐकलं. म्हणते अशा लोकांना काय विश्वास ठेवायचा आहे? आपण आपल्या पोरीवर विश्वास ठेवायचा.
आज तो बोलला, उद्या परत तो बोलल, परत तो बोलल. मग
आपण आपल्या पोरीवर विश्वास ठेवायचा. तो काही बोलल, कोणी काही बोलल, कोणाचं गाल ऐकायचं आपण?
अहो पण मग पुरीचं वय वाढत चाललं ना.
पप्पा, ते 500 रुपये द्या, तिकडे जायचंय, फॉर्म भरायचा आहे.
हा काय प्रिया, कुठं? बर, आता जवळ नाही, मी फोन पे करतो ना.
ठीक आहे.
अहो पण हे किती दिवस पैसे घालवणार आहे तुम्ही?
30,000 का बरं?
फेल झाली ना, आता अजून किती डोक्यावर बसवता? बस ना झालं.
आता इकडून माग फेलच होत गेले, आता इकडून पुढं काय होईल?
माझी पोर आहे, मी देईल तिला पैसे.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
नाही नाही नाही, का माझी पोर देईल पैसे.
एवढी नका डोक्यावर बसून घेऊ. हा.
नाही नाही, देईल पैसे. चला.
करा काय करायचंय तुम्हाला तिथं.
ओ भाऊ,
काय म्हणता?
MPSC UPचा रिझल्ट लागला का हो?
नाही.
कधी लागेल?
6 महिने लागतील.
बापरे, इतके दिवस एक लई टाइम लागतो.
हा, मग तिथं कामच असं आहे.
सरकारी काम आहे ना, 6 महिने नाही लागणार अजून.
हो हो हो. हो.
बापरे, लई टाइम लागतो बाबा त्याला, आहे ना? इतका टाइम लागतो का?
सर, हो हो, सरकारी कामच तसं आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
एक पण रिझल्टची डेट आहे ना, रिझल्ट पण येत नाही, काहीच येत नाही. काय करू मी आता? घरचे लग्न लावतील. विशाल पण येईना अजून. त्याच्यासोबत लग्न नाही झालं तर काय करायचं मी? घरचे लग्न लावून देतील ह्या वर्षी. विशाल पण येत नाही अजून.
हो,
मूर्ख आहे का?
काय झोपली होती का?
हा.
झोप लागली होती. मस्त आहे ना झाडे झोपायसारखं.
हम्म.
म्हटलं मी ऑनलाईनला सर्च केला तर रिझल्ट अजून 6 महिने काही लागणार नाही.
हम्म. तर मग
मग माझं म्हणणं रिझल्ट तर आपल्याला नेहमीच माहिती आहे काय रिझल्ट आहे, तुला चांगलं माहिती आहे तुझा रिझल्ट काय म्हणजे माहिती आहे ना तुला काय येतं ते.
असे फेल होणार आहे माझा एक.
काय?
या रिझल्ट मध्ये पण फेल होणार आहे.
ठीक आहे, तुझ्या म्हणण्यासारखं. आता ना मी शेवटचा ऑप्शन राहिला, मी आत्महत्या करणार आहे. घरचे लग्न, तू लग्न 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 लग्न, ती मावशी लग्न, तो राहुल बोलतो, गावातले लोक बोलते. आता तर काहीतरी करून दाखवलं, नाही तर डायरेक्ट आत्महत्या करेल. मी चालली आत्महत्या.
ए, I, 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 आत्महत्या करू नको, आत्महत्या करू नको. ऐक ऐक, मी मजाक मध्ये बोललो तुला. खरं मला वाटेल का तू तहसीलदार झाली, मोठी अधिकारी बनली तर मला काही वाईट वाटणार आहे का ग? कसं बोलते तू मरते?
मग सारखं लग्न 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 लग्न.
अरे पण पास होत नाही म्हणून बोललो मी मजाक मध्ये. पण या रिझल्टच्या नंतर जे काय होईल ते आपण काहीतरी करून येणार नाही आपला. हा, हे बघ माझं म्हणणं, मी पण 7 वर्ष तयारी केली ना MPSC UPSC, काय हाल झाले, 2 मार्काने गेलो, 3 मार्काने गेलो, कधी रिझल्टच लागायचा नाही. मग मी आता आता मी काय करतो ऐक, मी कंपनी धरणार आहे, 20-25 हजार 15,000 जरी मिळाले
काय भेटतं 15,000? संसार होतो का?
वाढेल ना, 30,000 25-30 हजार पगार कुठे भेटली तर तू पण जॉब करशील, 20-30 हजारात काहीतरी संसार चालेल ना. काही आणि नाही बनलं तर काय होणार आहे मग आपलं? मी तर नाही म्हणलं, तू तर नाही म्हणलं तर काय होणार आहे मग आपलं? अरे तुझ्या मी भावनेशी नाही खेळत आहे, पण रिझल्ट म्हणजे सत्य परिस्थिती मांडतोय, कळलं का तुला? हा, सॉरी का ना, सॉरी बोलतोय ना, सॉरी.
इकडे
ठीक आहे.
एक ऐक ना, तू ऐकलं का ते एक गाणे इतके पिक्चरचे चालत आहेत, पिक्चर पण भारी आहे धुरंधर.
हं? हो, लय ट्रेंडिंग चालू आहे आता.
तर मी काय म्हणतो, जायचं का पिक्चरला
घरी काय सांगू मी?
आपण? घरी सांग ना काहीतरी, मैत्रिणीकडे गेले, क्लासला गेले. आपण 6 ते 9चा शो आहे. सकाळी मी काढणार होतो तिकीट आत्ता 4 वाजताचं, पण हाऊसफुल आहे. 6चं भेटलंय मला, मी ऑलरेडी काढून पण ठेवले तिकीट. 6 ते 9 काहीतरी सांगून दे दादाला, तुझ्या पप्पाला. हं? पण सॉरी, नाराज नाही.
नाही.
अजून ट्राय कर बाबा, ट्राय. मी तुझ्या कधी तुला सपोर्टच केला ना आतापर्यंत, फक्त मजाक. ते मला सुद्धा हसतात ते लोक, माहिती का? सगळ्यांना कळाले ते, आपली स्टोरी पण कळाली सगळ्यांना, म्हणून मी तुला मजा मध्ये. अरे पडशील ना, चल जाऊ, पिक्चरचा शो चालू आहे.
बन के आया हूँ, आया हूँ, मेरा हौसला भी अय्याश है.
गावताला पाणी भरायला लागेल आता. पाण्यावर आलंय गावात आता.
हो, काय चालू आहे?
काय राहुल, काय म्हणतो?
काय म्हणता? काय नाही हो. मी काय म्हटलं, प्रिया कुठे?
कुठे गेला आता? प्रिया तिच्या मैत्रिणी का जायला सांगितलं तिने.
हा, तेच तर म्हटलं मी, म्हणजे तुम्हाला काय माहितीच नाही आता.
नाही भाऊ, काय रे,
हो, ती विशाल सोबत बसलेली तिथं थिएटरमध्ये. मी आता जाऊन बघून आलो.
काय सांगलो तो?
मग नाही तर लावा फोन आता, विचारा बरं त्यांना कुठे आहे सध्या.
अरे मैत्रिणी का जायला सांगितलं तिने?
मैत्रिणीकडे?
हा
अहो, ती तुम्हाला चुना लावती.
हा
बघा जरा लक्ष ठेवा थोडस. येतो मी.
हा का? काय ना हॅलो.
हा पप्पा.
हा प्रिया, कुठे आहे रे तू?
ते आवाज नाही येते, मी इकडे आली होती.
कुठं गेली ती?
आवाज नाही येते, मी नंतर फोन करते. आवाज नाही येते.
हॅलो हॅलो हॅलो. अरे पोराची फोन कट करून टाकला. अरे राहुल काय सांगत होता असा? पिक्चरला गेले ना, घरी सांगितलं मैत्रिणी का चालले. आता आल्यावरच कळायला आता. हो. काय प्रिया?
हा.
आली का?
हा.
कुठे गेली ती?
त्या सोनीकडं.
कोणती सोनी?
ती आपल्या घरी येते ती.
आपल्या घरी येते तिथे का?
हा.
असं? खरं खरं सांग, कुठे गेली ती?
तिच्याकडेच गेली होती.
मला तर वेगळंच सांगितलं.
नाही.
खरं सांग, खरं सांग, कुठे गेली ती?
ती तिच्याकडेच गेली होती.
खरं सांग.
तिच्याकडेच गेली होती.
तुला परत येतं खरं सांग तुम्हाला.
तिच्याकडेच गेली होती पप्पा, खोटं नाही बोलत.
माझा दिमाग सटकाव नका, खरं सांग परत येतो. कुठे गेली तू?
तिच्याकडेच गेली होती.
तुला म्हणलं ना खरं सांग.
तिच्याकडेच गेली होती.
राहुलने मला सगळं सांगितलंय. त्या विशालबरोबर तू कुठे गेलती? पिक्चर बघायला गेलती ना? इकडे माझं खोटं बोल राहिली.
कोण विशाल?
हा, शेजारच्या गावातला तो विशाल.
कोण विशाल? मी नाही ओळखत कोणी विशाल.
4 वर्ष झाले तू सारखी म्हणते मला पेपर चालू आहे, हे पेपर चालू आहे, ते पेपर चालू आहे. हा, तुझ्या किती आशा होती आमच्यावाली, किती अपेक्षा होती का आपली पोर नोकरी लागेल, काहीतरी बनल. तहसीलदाराची तू देत होते ना ती परीक्षा. हा, याचे चाळे झाले का तुझ्यावाले? आणि वर तू खोटं बोल राहिली इथं. तुझं आता लग्न करून टाकणार मी, काय नको आता ती.
मी नाही लग्न बिग्न करणार.
तहसील बिहसील ते तर राहू दे आता तिकडं. एवढा विश्वास ठेवून एकूण एक पोर त्याचा काय माझा उपयोग झाला? हा, असा विश्वास केला तू. चाल डोळ्यासमोर नाही तिकडं.
आई, आई.
काय ना?
बरी का तब्येत?
बरी आहे रे, त्रास होतो थोडा.
बरं, मी काय म्हणतो, जेवायला काय केले?
जेवायला का भाजी पोळी केली रे.
भाजी पोळीच?
हो रे, काय करू, काही होतच नाही मला.
वरणपोळी काही करत आहे की?
कसं करावं रे, मला होतच नाही, तब्येतच बरोबर नाही.
ते रोज रोज जर भाजी पोळी भाजी पोळी कंटाळा आला का?
त्याच्यासाठीच तुला म्हणाले मी आता.
काय?
काहीतरी कर, रस्ता काढ काहीतरी.
काय करू?
लग्न करून घे, म्हणजे बायको तुझी सगळं सेवा करल. हां.
तुला म्हणलं लग्न मला आताच करायचं नाही.
का बरं तू तसंच म्हणतो? कोणती तरी पोरगी आली ना, करून घे माय.
ते मागं पण पोरी आल्या, ते मला पसंत नव्हते पोरी, माहिती का?
हां, आमचंही वय व्हायले आता.
अगं ते पोरी पसंतच पडत नाहीत ना मला.
कशी असेल तर करून घ्यायची, काय व्हायला पसंत का पडत नाही? काय आहे का तुझं बाहेर काही असेल तर सांग मग. असेल तर घेऊन ये मग, ती घरी घेऊन ये तिला.
मग चालेल का आपल्या घरी बाबाला चालेल का?
बघू ना, बाबाला सांगते ना मी समजावून.
आहे एक.
आहे का?
तिचं नाव प्रिया आहे.
हं,
ते माझं आणि तिचं प्रेम आहे.
हं,
पण आता तिच्या घरच्याला घरी पण आम्ही बोललो नाही अजून, बोलणार आहे.
हं, हं.
पण तुम्ही तयार आहेत का पण?
हा, मग तयारच आहे मी.
पण तू तयार आहे पण बाबा?
बाबाला मी सांगते ना.
चांगली पोरगी आहे, चांगली आहे, दिसायला चांगली आहे.
चांगली तुला आवडते का?
आवडते तिलाही मी आवडतो, मलाही ती आवडते.
मग मग करून घे, काही नाही. का तर माझा तुला मला मला खूप त्रास होतो रे आता.
अगं तेव्हा पहिलेच सांगणार होतो मी, त्या दोन तीन मुली पाहिल्या तेव्हाच, पण मला भीती वाटू लागली बाबाची.
नाही नाही, सांगायला पाहिजे होतं तेव्हाच झाला असं आतापर्यंत.
अगं नाही, तिचं पण एक आट आहे.
हं,
तिचं शिक्षण झालंय, ती MPSC UPSC तयारी करते, तिला तहसीलदार बनायचं आहे.
हं,
ती म्हणजे तहसीलदार झालं की लग्न करू असं चालू आहे तिचे प्रयत्न आहे, अभ्यासही करते आता बघू.
हां हं. काय नाही, इथे घरी येऊनही करू शकते ना ती.
हो अभ्यास ना, ते आता बघू ना.
हं,
मी तिला बोलतो, ती तर तयारच आहे.
हं.
फक्त ती ती काय म्हणते तहसीलदार झाल्यावर करू. पण तिच्या वडिलाला बोलावं लागेल, आईला
काय काय हरकत नाही, घरी घेऊन ये तिला.
हां.
आम्ही बोलू.
बरं बरं.
हं. बाबाला मी समजून सांगते.
हां, बाबाला साडे सांगतील ना?
हो.
बरं चल मी करतो. काय राग तर नाही ना आला?
नाही, हा काहीच नाही.
बरी आहे ना तब्येत?
हा, बरी आहे आता अशीच आहे.
बरं, जेवायला वाढणं.
हो, वाढते चल.
जाऊ दे, मी घेऊ का? तुला त्रास होईल का?
नाही, वाढते रे.
नाही, मी घेतो, जाऊ दे, मी घेतो.
हं, हं,
तुझी सून आल्यावर मला करून वाढेल ना, तुला त्रासही होणार नाही.
हं. तेच त्याच्यासाठीच तर म्हणते ना घेऊन ये म्हणून.
नाही नाही, झोप झोप.
हं.
हां. प्रिया कुठे? प्रिया
का रे?
घराकडे पण नाही तिकडं. अहो मला तिला बातमी द्यायची आहे.
काय ते बाय? तू कोण आहे?
बातमी द्यायची. मी विशाल.
कोणता विषय आहे तो? पिक्चरवर चालतो, पिक्चर राहील तो का?
तुम्हाला कोण सांगितलं?
तोच विषय आहे का तू त्यावर विचार जाईल?
नाही, आम्ही नाही गेलो विचार.
हा, तोच आहे का तू?
तुम्हाला कोण सांगितलं? हा तोच मित्र.
आणि काय रे, हा बरोबर पिक्चरला जातो. हा.
मित्र आहे फक्त, मित्र काही नाही आमचं.
आता जगून उपयोग नाही आहे. असं पण मी पास होणार नाही. पप्पांचा बी विश्वासघात झालाय. विशाल बी लग्नाचं म्हणतोय, त्याचे बी खोटे वाईटे कवर देऊ. अशी बी मी पास होणार नाही. त्यापेक्षा
अरे रे, काय करते तू? काय करते मूर्खपणा काय करतीये? काय करतीये? अरे मूर्ख आहे का तू?
जीव देते, सोड.
मूर्ख आहे, मूर्ख आहे. का मरतीये? का मरतीये?
मी काही उपयोग नाही जगून.
कशासाठी मरतीये? सांग, काय झालं? काय काय झालं? काय झालं? काय झालं सांग मला, सांग. मर मग मर. काय झालं?
मी पास होत नाही, फेल होत नाही, काही काही काय काही काहीच हो, सारखी फेलच होती, काहीच होत नाही, सोड.
आता कोणी काय बोललं का तुला?
पप्पा बोलले, त्यांना माहिती झालं का आपण पिक्चर पाहायला गेलो होतो, ते लग्नाचं बोलत होते.
काय बोलले? कोणी सांगितलं त्याला?
तो राहुल्या.
अरे पण तू मरणार काय? पण चौऱ्याने सांगितलं तर कळू दे ना, कळणारच होतं ना कधी ना कधी. पण मी कशासाठी आलो धावपळत माहिती का तुला?
काय?
रिझल्ट लागलाय.
जाऊ दे, लागू दे, असं पण मी फेलच होणार आहे, काही उपयोगच नाही.
फेलच होणार आहे ना तू? मूर्खच आहे, फेलच होणार आहे. तुला माहिती आहे ना चांगलं, तू मूर्ख आहे. एवढी तयारी केली, वाया गेली का सगळी? अरे किती दिवस एक्झाम दिली, तुला सतत कसं वाटतं फेल होणार आहे, फेल होणार आहे? हुशार आहे तू, हुशार. मूर्ख आहे? हुशार नाही का तू? किती हुशार आहे, मला तुझा अभिमान आहे. तुला रिझल्ट पाहायचा आहे? रिझल्ट पाहायचा आहे?
पास झाली, फर्स्ट नंबर.
फर्स्ट नंबर मध्ये पास झाली. मी ऑनलाईन सर्च केला, धावत आलो. रस्त्यामध्ये तुझ्या पप्पांनी मला मारलं माहिती का? त्यांना सगळं कळालं, मला पण कळलं ते. पास झाली, आनंद मान ना. मर नाही तर मर. तू मेली असती तर माझा काय झालं असतं? अरे एवढी
काय चाललंय, काय चाललंय इकडं?
अहो काय नाही, मी इमारत होती.
जीव देत होती.
सांगा.
का बरं?
तुम्ही काही बोलले का तिला?
हा, बोल ना.
अहो कशाला?
काही नाही अधिकार, त्याच्यासाठी जीव देत होती.
मला बोलायचा अधिकार नाही का तिला?
नकोच ना, काहीच काहीच नकोच नकोच होतं मला.
अरे वा,
पण काय ना, यांनी वाचून घेतलं मला, मेली असते मी. आणि काय नशीब माझं कमी, पास पण होऊन गेली.
बापाचा अधिकार नाही का पोरीला बोलायला? अरे वा, पास झाली.
हे पा
अरे वा वा वा, दाखव.
रिझल्ट बघा,
वा वा वा, फर्स्ट,
पहिल्या नंबर मध्ये पास झाली.
पहिल्या नंबरने पास.
कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन, कॉंग्रॅच्युलेशन करा.
शाबास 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 प्रिया, शाबास. मस्त.
तहसीलदार होणार ही, तहसीलदार.
तहसीलदार झाली, तहसीलदार. माझं स्वप्न पूर्ण झालं.
मग
माझ्या पोरीने माझं स्वप्न पूर्ण केलं. मला तिचा विश्वास होता.
तिचं स्वप्न पूर्ण झालं. तुम्ही तिच्यासाठी स्थळ बघताय म्हणे.
हा, बघितलंय सर, बघितलंय. लग्न करून टाकतो तिचं आता.
मी लग्न करल त्याच्यासोबत करल, नाही तर मी लग्न करणार नाही, नाही तर आता जीव देते.
अरे वा,
हे पहा, आता मी पण खूप तयारी केली होती MPSC UP साठी सारखी, पण नाही झालो पास.
नाही, पण मग चांगला पोऱ्या पाहिला ना मी लग्नात.
याच्यामध्ये पण काही कमी नाही.
अहो, 4-5 वर्ष मी हिच्यासोबत प्रेम करतोय.
असं?
खरं सांगतोय, वाईट नाही आणि खोटं नाटं प्रेम करत नाही, खरं प्रेम करतोय.
तर
फक्त मी पास नाही झालो म्हणून मी ते नाच सोडून दिला. हिला पण बरेच वेळेस बोललो.
चांगला मुलगा आहे तू, तुला सगळी माहिती काढली मी.
काढली का?
काय अडचण नाही, मग दोघांचंच लग्न लावणार मी आता.
खरं धन्यवाद, धन्यवाद बाबा.
मला काहीच अडचण नाही. चांगलं आहे.
बाबाच म्हणतो मी आता.
चालेल, काय अडचण नाही.
चल ओके, खुश ना?
हवा हवा ए हवा, खुशबू लुटा दे कहाँ खुली।